बोपदेव घाटमधला टर्न लक्षात ठेवा, हेवी टर्न आहे थोडासा लर्नरसाठी. अशा वेळी एकच गिअर घ्यायचा, फर्स्ट गिअर. फर्स्ट गिअरमध्ये आपण गाडी जाऊन द्यायची. येऊन दे, जाऊ दे मॅडम, आपल्या आपल्या लेनमध्ये जाऊ दे. हां उचला, द्या स्पीड, बरोबर. आपल्या आपल्या लेनमध्ये घ्या लेफ्टला. स्टॉप, स्टॉप करा, जाऊ दे परत वरती. पाहू शकता अशा वेळी first gear only, second गिअरमध्ये काम करत नाही गाडी, कधीही लक्षात ठेवा. ओके, आता आपण घाट वरती येताना पाहिलं, आता आपण घाट उतरताना काय काय काळजी घ्यायची लक्षात ठेवा. चला जाऊ दे, द्या स्पीड मॅडम.
जावा ना तुम्ही.
काही नाही, काही प्रॉब्लेम नाही. मागून जरी हॉर्न आले असे, अशांकडे लक्ष देऊ नका मॅडम, कारण की त्यांना जागा द्यायच्या ना.
हं,
आता त्यात इकडं आहे का लेफ्ट साईडला जागा आपल्याला नाहीये, तर आपण थोडी ना धडकायचंय.
हं,
हम्म चालत राहायचं असंच, काही प्रॉब्लेम नाही. येस, कारण की हा आधी अगोदरच घाट बोपदेव घाट म्हणलं तर जरा खतरनाकच आहे लर्नरसाठी, लक्षात ठेवा. हेवी घाट आहे हा. यस बरोबर. आता बघा इथं स्पेस आहे, आता ते करतील ओव्हरटेक, काही प्रॉब्लेम नाही.
हं,
बघा केला ओव्हरटेक. हम्म जोपर्यंत आपल्याला म्हणजे जागा द्यायला भेटत नाही तोपर्यंत आपण पण द्यायचं नाही. हम्म
हो.
बरोबर. घाबरू नका, मी नाहीये म्हणून शेजारी, मी आहे मागे. हा मी तुम्हाला सांगतो काय काय करायचं काय काय नाही. समोरच्याची ब्रेक, हा असं वाटलं ना तुम्हाला खूप फास्ट चालली गाडी, काय नाही मॅडम, तुमच्या पायात काय आहे, ब्रेक आहे, बरोबर.
ब्रेक आहे.
येस, टर्न प्रमाणे बघा, राईटला टर्न आहे. येस, स्टेअरिंग थोडंसं राईट. येस, जास्त स्टेअरिंग फिरवायचं नाही, जेणेकरून त्यांच्या लेनला जाईल गाडी.
नाही. हं,
आणि अशा वेळी तुमचा गिअर फर्स्ट गिअर असेल तर फर्स्ट आणि सेकंडच, थर्ड फोर्थ नाही.
हं.
कारण की का थर्ड फोर्थ नाही, गाडी फास्ट पळती मॅडम, लक्षात ठेवा. हम्म बरोबर चालला तुम्ही. Yes perfect. आणि ह्या घाटात चालत असताना मॅडम या पाट्यांकडे लक्ष द्यायचं बरं का, साईन बोर्ड असतात ना त्यांच्याकडं, ते तुमचं निम्म काम करतात.
हो. हा हुशार.
हा, कारण की का तुम्हाला दर्शवतात ना समोर काय आहे, काय केलं पाहिजे. एक्झाम्पल आता इथं बघा घाटात कोणत्याच हे असतात का लाईट नाही, मग ते बोर्ड तुमचे काम करतात, तुम्हाला दाखवतात की रस्ता कोणत्या दिशेला आहे.
नाही.
आता एक्झाम्पल बघा पुढचा काय दाखवते बोर्ड, काय सांगतोय तुम्हाला, टर्न.
टर्न आहे.
येस, या असे म्हणून लक्ष द्यायचं बोर्डवरती. बरोबर, जाऊ द्यात जाऊ द्यात. आता बघा पुढे हेअर पिन वळण आहे लेफ्ट साईडला.
हो.
ओके, हा बोर्ड सांगतोय, म्हणजे इथं तुम्ही ऍक्सिलेटर देताल का हो?
नाही.
नाही. इथं कशावर पाय only brake.
Brake.
Yes perfect. फिरवा टर्न तुमचा तुमचा. यस बरोबर, एकदम बरोबर. झटका नको देऊ मॅडम. यस बरोबर. टर्न करताना असं फक्त एकदम मिररमध्ये बघायचं, हे बघितलं ना असे ओव्हरटेक करतात. यस बरोबर, एकदम परफेक्ट, छान घेतला टर्न. चला मॅडम आता पुढे अजून एक हेवी टर्न आहे, काही प्रॉब्लेम नाही, न घाबरता घ्यायचं आहे. ओके,
हो.
राईटला जरा जास्त चालली मॅडम गाडी, लक्षात ठेवा.
इकडे घेऊ.
येस, लेफ्टला थोडी गाडी चालली बघा. हां, येस, बरोबर बरोबर. आता इथं बघा हेवी टर्न आहे, जरा जास्त मोठा टर्न आहे, हा अवघड टर्न आहे बोपदेव घाटामधला.
हम्म. हो.
काय नाही, जसं आलात ना तुम्ही त्याप्रमाणे आता इथं फक्त ब्रेकचा यूज, ॲक्सिलेटर द्यायचा नाही. राईटला घ्या थोडीशी, येस. आता इथं लेफ्टला घ्या, हा बरोबर, एकदम परफेक्ट आहे. हेवी टर्न आहे जरा, पण काय नाही, एकदम बरोबर घ्या तुम्ही. परफेक्ट मॅडम. मिररमध्ये एकदा बघायचं, पाहू शकता तुम्ही हा हेवी टर्न एकदम छान पद्धतीने मॅडमने घेतलेला आहे. येस, बरोबर मॅडम. आहे ना कॉन्फिडन्स मॅडम? त्यात मी मागे बसून ट्रेनिंग देतोय. बरोबर. चला बघा, अजून एक टर्न आलेला आहे. पाटी सांगते तुम्हाला की पुढे टर्न आहे, म्हणून असं घाटात पाट्यांकडे लक्ष द्यायचं.
चालेल.
आपल्या आपली लेनमध्ये घ्या, हे असे बावळट असतात त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही, पर्याय नाहीये. बघितलं ना आता कसे आले होते.
आले ना ओव्हरटेक.
येस, हा ओव्हरटेकिंग, त्यांना कळत नाही घाटात ओव्हरटेक करायचा का नाही करायचा. येस, बरोबर. अशा वेळी शक्यतो घाटात ब्रेकचा यूज जास्त करायचा मॅडम, ऍक्सिलेटर अजिबात नाही.
तुम्हाला जायचं असलं तर जा.
हा, जाऊन दे त्यांना जायचं तर आता काय करणार, ब्रेकवर पाय.
हम्म.
हम्म फिरवा स्टेअरिंग बघा तुमचं तुम्ही. हा पण टर्न जरा हा हायवे आहे. यस, बरोबर, परफेक्ट मॅडम. यस, वेळेस सरळ पाहू शकता. हा पण टर्न जरा हेवी आहे, छान घेतला मॅडमनी.